नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
लोणी खुर्द येथे भारतीय स्टेट बँकचे उद्घाटन. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथे भारतीय स्टेट बँकेच्या शाखेचे उद्घाटन श्री अनिरुद्ध कुमार चौधरी, महाव्यवस्थापक, नेटवर्क महाराष्ट्र मंडळ यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी श्री चंद्रशेखर रच्चा, उपमहाव्यवस्थापक, प्रशासकीय कार्यालय, छत्रपती संभाजीनगर, श्री त्रिभुवन क्षत्रिय, व्यवस्थापक, आरबीओ, छत्रपती संभाजीनगर व श्री शुभम गुप्ता, शाखा व्यवस्थापक, लोणी खुर्द शाखा, तसेच गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, प्रतिष्ठित व्यक्ती, शेतकरी, पंचक्रोशीतील सर्व खातेदार उपस्थित होते. या शाखेचा जवळ वीस गावांना फायदा होणार आहे. शिऊर या गावातील बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेतील सर्व खातेदारांना या बँकेचा लाभ होणार आहे. बँक ऑफ महाराष्ट्र शिऊर शाखा ही कर्ज भरल्यानंतर शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नाही, असे शेतकऱ्यांच्या व खातेदाराचे म्हणणे आहे. त्यामुळे भारतीय स्टेट बँकची शाखा झाल्यामुळे सर्वसामान्य शेतकरी खातेदार यांना तिचा लाभ होणार आहे. तरी या शाखेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बँकेचे खातेदार होऊन बँकेला सहकार्य करावे, असे आवाहन सकाळी व्यवस्थापक श्री शुभम गुप्ता यांनी केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.